नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील भोनेमाळ परिसरात जुगार अड्ड्यावर छापा टाकून सात जणांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये तब्बल एक लाख बहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यानुसार इचलकरंजी शहरातील भोनेमाळ खंडेलवाल बिल्डिंगमध्ये जुगार खेळत असल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकून तैसीब शहीद मुल्ला, वयवर्ष छत्तीस, राहणार गोकुळ शिरगाव, I G M hospital समोर, अतुल चंद्रकांत पेटकर, वयवर्ष एकोणतीस, राहणार भोनेमाळ, संकेत सुमेश म्हेत्रे, वयवर्ष एकोणतीस, राहणार जीवेश्वर मंदिरजवळ भोनेमाळ, केतन किरण घोरपडे, वयवर्ष तीस, राहणार पाटील मळा व वरुण जगदीश जगवानी, वयवर्ष सव्वीस, राहणार जैन बोर्डिंगजवळ यशवंत कॉलनी या पाच जणांसह जुगार अड्डा चालक प्रकाश रवींद्र हुंडेकर व इमारतीचे मालक खंडेलवाल यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कारवाई करून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्याकडून एक लाख बहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.